मी सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून ही निवडणूक लढवतोय आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची साथ ही आम्हाला आणि भाजपला मिळावी, भाजपच्या उमेदवारांना मिळावी, ही माझी आपल्या सर्वांना नक्कीच अगदी नम्रपणे विनंती आहे. शेवटी ज्याचा उल्लेख बाबांनी केला, दादांनी केला, आप्पा पण बोलले की उमेदवारी मागण्याबद्दल किंवा प्रत्येक जण तुल्यबळ आहे. कुणीही इच्छुक जे होते, कुणीही उमेदवारी मागितली होतं, कुणीही कमी नाही, कुणीही कमी नव्हतं. पण शेवटी कुठेतरी निर्णय करायला लागतो, अधिकृत उमेदवार जाहीर करायला लागतो. सर्व जिल्हा परिषद गटातलं सगळ्यांचा थोडा विचार घेऊन राजकीय काही समीकरणं असतात ती बघून आपल्याला निर्णय घ्यायला लागतात, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून त्याप्रमाणे अजित साळुंके सरांना उमेदवारी जिल्हा परिषदेची मिळाली, आपली पंचायत समिती गणाचे उमेदवार काशीळला आपल्या जाधवताईंना गेली. ह्याचा अर्थ अजितकरांनी अशी समज कृपा करून करून घेऊ नका की आमच्याकडे दुर्लक्ष झालंय, असं कधीही अजितच्या बाबतीत होणार नाही. हे त्यांना लढायचं होतं, ते उभे राहिले, तर त्यांना शेवटी मतदार जो आहे तो त्यांची जागा काय ही मतपेटीतनं दाखवून देईल. आणि गंमत म्हणजे मला वाटतंय की ज्या पक्षाकडनं हे उमेदवार उभे राहिले त्यांचा या तालुक्याच्या कुठल्याच प्रश्नाची दादा संबंध आला नाही. शिवसेनेची उमेदवारी घेऊन, मला वाटतं बरोबर आहे ना, शिवसेनेची उमेदवारी घेऊन आज हे उमेदवार उभे राहिले. मला तुम्ही इथल्या बसल्यात कुणीही सांगा, या तालुक्यातलं एक शिवसेनेनं करून दिलेलं काम सांगा, एक काम सांगा, किंवा आपल्या अतीतमध्ये शिवसेनेनं काम करून दिलेलं तुम्ही दाखवा. ज्या पक्षानं आपल्या गावात काय केलं नाही, ज्या पक्षाकडनं आपल्या तालुक्यात काय आलं नाही, आपल्या उभ्या अख्ख्या मतदारसंघात काय आलं नाही, त्या पक्षाला इथे मोठं करण्यासाठी आणि त्या पक्षाचं हे करण्याची गरज काय हे मला काय कळत नाही. म्हणून या गोष्टीचा आपण विचार करा की शेवटी करणारे कोण आहेत, आज कामं कोणी केली. आज एकतर या गावावर प्रेम सगळ्यांचं भरपूर आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्यांवर प्रेम भरपूर केलं, ही वस्तुस्थिती आहे. आणि नक्कीच जरी आजच्या या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवारी देऊन ज्या आपल्या अपेक्षा होत्या त्या आम्हाला पूर्ण करता आल्या नसल्या तरी जे पुढच्या ज्या काही संधी उपलब्ध होतील, ज्या वेळेला पुढं निवडणुका झाल्यानंतर आपली जिल्हा परिषद तर भाजपची होणारच आहे, हे म्हणजे आपल्या मंदिरात उभं राहून सांगतोय. या जिल्ह्याचं वातावरण बघितलं तर जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची 100% होणार ही वस्तुस्थिती आहे. आणि ते झाल्यानंतर नक्कीच आपल्या गावातील कार्यकर्त्यांना, जे इच्छुक उमेदवार होते, जे कोणी होते, त्यांना बरोबर घेऊन जिल्हा परिषदमध्ये सुद्धा स्वीकृत वगैरे आता नवीन कायद्यामध्ये बदल करून आलाय, त्याच्या माध्यमातून आपण संधी देण्याचा प्रयत्न मी मनोज दादा नक्की करू, हे मी अतीतकरांना शब्द देऊ इच्छितो. पण अतीतकरांनी पण आम्हाला आता तेवढी साथ दिली पाहिजे. तुम्ही सुद्धा आता जरा आमच्या बरोबर ताकदीनं राहिलं पाहिजे, कारण आता सगळ्यांचं लक्ष अतीतवर आहे. कारण समोरचे दोन्ही उमेदवार विरोधातले ते अतीतमध्ये आहेत. तेव्हा आता अतीत काय करते आणि अतीत मधले मतदान कसं करतात हे सगळ्यावर आता लक्ष आहे. आणि दुसरं, मशीन असल्यामुळे तुम्हाला माहित आहे, मतदान हे कुठं कुठलं गेलं, काय झालं हे कळतंय, बरोबर आहे की नाही बरोबर? त्यामुळे शेवटी आज जे आपण सांगतोय ते आपल्याला मतामधनं, मतपेटीतनं आपल्याला दाखवायला लागणारी ही वस्तुस्थिती आहे. आणि असं पण आपण समजू नका की आपल्याकडे एकदमच दुर्लक्ष आहे, असं नाही आहे. कारखान्याला आपला डायरेक्टर आहेत, अशोकराव आहेत, त्यामुळं असं काय आपण अतीतला सोडूनच दिलंय असा विषय नाही. बाजारचा बरं झालं बजरंग आठवण करून दिली. मी ते विसरलो. हो, दोन ठिकाणी अतीतचं प्रतिनिधित्व दोन ठिकाणी तालुक्याच्या याच्यावर नक्की आहे, पण जिल्हा परिषद पंचायत समितीला पण स्वीकृतच्या माध्यमातून आपण योग्य विचार, योग्य निर्णय करू, हे आपल्याला सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज कैलासवासी भाऊसाहेब महाराजांवर या गावानं आणि या गावातल्या तमाम मतदारांनी, बंधू भगिनींनी भरपूर प्रेम केलं, भरपूर ताकद दिली. समृद्धी बाबाला माहित आहे की एवढे संघर्षाचे क्षण आले, संघर्षाचे प्रसंग आले, पण तरी गाव कधी महाराजांपासून तुटलं नाही किंवा बाजूला गेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. काही काळ आपण एकत्र होतो, काही काळ संघर्ष झाला, अशा अनेक प्रसंग अतीतमध्ये घडलेले. त्यावेळची जुनी सगळी मंडळी त्यांनी बघितले, मी बघितले, मी जेव्हापासून राजकारणात होतो तेव्हापासून. त्यामुळं नक्कीच एक या गावाशी एक अतूट असं नातं हे तुमचं माझं आपलं सगळ्यांचं आहे. त्यामुळे हे नातं कधी तुटणार नाही. आज खऱ्या अर्थानं महाराजांचं म्हणजे आप्पांना माहित आहे किंवा युवराज आप्पांना वगैरे माहित आहे, महाराजांचं खऱ्या अर्थानं अतीतवर जास्त प्रेम का होतं, तर इथं शेतीच्या बाबतीमध्ये इथला शेतकरी जागरूक होता.